हॅलो मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दहा प्रश्न पाहणार आहोत. यातील आपले किती उत्तरे बरोबर आली आहेत ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग पाहूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, बी एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, सी पंधरा ऑगस्ट सोळाशे पंचेचाळीस, डी सव्वीस जानेवारी सोळाशे पंचवीस. योग्य उत्तर बी एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी कोणती? ए पुरंदर किल्ला, बी सिंहगड, सी शिवनेरी किल्ला, डी रायगड. योग्य उत्तर सी शिवनेरी किल्ला. प्रश्न क्रमांक तीन, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? A Sambhaji Bhosale, B Shahaji Bhosale, C Tanaji Malusare, D Netaji Palkar. योग्य उत्तर बी शहाजी भोसले. प्रश्न क्रमांक चार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्रींचे नाव काय होते? ए राजमाता जिजाबाई, बी सोयराबाई, सी सईबाई, डी ताराबाई. योग्य उत्तर ए राजमाता जिजाबाई. प्रश्न क्रमांक पाच, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ए पंधरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट, बी दहा मे सोळाशे बहात्तर, सी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, डी एक जानेवारी सोळाशे पंच्याहत्तर. योग्य उत्तर सी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर राज राजधानी स्थापन केली? A Sinhagad, B Pratapgad, C Raigad, D Panhala. योग्य उत्तर रायगड.
प्रश्न क्रमांक सात, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कुठे केला? A Raigad, B Torna, C Pratapgad, D Purandar. योग्य उत्तर सी प्रतापगड. प्रश्न क्रमांक आठ, शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा जिंकलेल्या किल्ल्याचे नाव काय? A Kondhana, B Sinhagad, C Torna, D Raigad. योग्य उत्तर सी तोरणा. प्रश्न क्रमांक नऊ, शिवाजी महाराजांचे प्रधान कोण होते? A Tanaji Malusare, B Ramchandra Pant, C Moropant Pingale, D Bajiprabhu Deshpande. योग्य उत्तर सी मोरोपंत पिंगळे. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांच्या पुत्राचे नाव काय होते? A Tanaji Malusare, B Sambhaji Maharaj, C Shahu Maharaj, D Ramraje Bhosale. योग्य उत्तर बी संभाजी महाराज. प्रश्न क्रमांक अकरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कुठे झाला? A Sinhagad, B Raigad, C Pratapgad, D Panhalgad. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.